देशात बदल घडवण्याची ताकद महिला भगिनींच्या हातात, युवा नेते उत्तम पाटील यांचे प्रतिपादन. गळतगा येथे काँग्रेसची प्रचार सभा संपन्न. आज देशात महागाई प्रचंड वाढलेली आहे. 450 रुपयाचे सिलेंडर 1200 रुपये झाले आहे. खाद्यतेल, डाळी, कडधान्य इतर सर्वच बाबतीत महागाई वाढलेली आहे. त्यामुळे महिला भगिनींना आठवड्याचा घरखर्च बजेट काढताना मोठी समस्या निर्माण होत आहे. त्यासाठी महिलांनी आत्ताच विचार करावा आणि येत्या निवडणुकीत काँग्रेसला मतदान करावे, कारण देश बदलण्याची ताकद आज महिलांच्या हातात असल्याचे प्रतिपादन युवा नेते सहकाररत्न उत्तमअण्णा पाटील यांनी केले. ते गळतगा तालुका निपाणी येथे आयोजित काँग्रेसच्या प्रचारसभेत बोलत होते. प्रारंभी युवा नेते सहकाररत्न उत्तमअण्णा पाटील यांचा गळतगा ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. उत्तमअण्णा पाटील पुढे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने समाजातील सर्व लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्मिती केली, त्याच पद्धतीने सर्व जाती धर्मातील लोकांना 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन जाणारे पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष होय. आज देशात असा एकही नागरिक नाही की तो रामभक्त नाही, पण भाजपने राम मंदिराचा प्रश्न पुढे करून नागरिकांना भावनेला हात घालून मतयाचना करीत आहे. या व्यतिरिक्त कोणताही विकास कामाचा मुद्दा पुढे आणलेला नाही. आज निपाणी मतदारसंघाचा विचार केला असता 52 खेडी आणि 2 शहर याचा काय विकास झालेला आहे? विद्यमान खासदारांनी आणि विद्यमान आमदारांनी राज्यात आणि देशात भाजपचे सरकार असताना निपाणी विधानसभा आणि चिकोडी लोकसभेत विकास मोठ्या प्रमाणात करणे गरजेचे असताना तसे केले नाही. 8,850 कोटी रुपयाची विकास कामे केल्याचा कांगावा विद्यमान आमदारांनी करीत आहेत. जर असे झाले असते तर प्रत्येक गावाचा कोणत्या पद्धतीने कायापालट झाला असता याचा प्रत्येकाने विचार करावा आणि मगच विचारपूर्वक काँग्रेसला मतदान करावे. महिला भगिनींनी आणि तरुणांनी आवर्जून विकास कामे काय झालेली आहेत याचा पाठपुरावा करावा आणि निपाणी मतदारसंघात गळतगा, भोज, कारदगा, बारवाड भागात दूधगंगा नदीमुळे पाण्याची समस्या नाही, पण निपाणी मतदारसंघातीलच डोंगराळ भागात आजही मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या असून विद्यमान आमदारांनी 15 वर्षापूर्वी दिलेले आश्वासन आजही पूर्ण केलेले नाही. त्यामुळे डोंगराळ भागातील लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. निपाणी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाने आपला एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत निपाणी मतदारसंघात 2 नंबरचे मतदान घेऊन आपली एक ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांची राष्ट्रवादी काय भूमिका घेणार याकडे लागून राहिली होती. सुरुवातीला भाजपकडून आपल्याला पाठिंबा द्यावे अशी विनंती करण्यात आली होती. त्यासाठी आपण कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय कोणतेही निर्णय घेणार नाही असे सांगितले होते आणि कार्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार आपण काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. पण पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना कार्यकर्त्यांचा समस्या सांगून आपले कोणतेही काम निपाणी मतदारसंघ असो अथवा चिक्कोडी लोकसभा मतदारसंघ यामधील आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कामे ताबडतोब करावी या एकाच मागणीवर आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे उत्तम पाटील ही व्यक्ती कार्यकर्त्यांना सोबत घेऊनच राजकारण करणार असे सांगितले व लवकरच माजी कृषीमंत्री शरद पवार यांनी निपाणी येथे भव्य सभा घेऊन काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याचे सांगितले. यावेळी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ गळतग्याचे अध्यक्ष संजय कागे, संजय कांबळे यांनीही मनोगत व्यक्त करून काँग्रेसला पाठिंबा देण्याचे सांगितले. यावेळी APMC माजी अध्यक्ष आनंद गिंडे, मल्लूमामा रुग्गे, सुभाष तेरदाळे, महावीर चौगुले निटवे, माजी ग्रामपंचायत अध्यक्षा सुरेखा कोने, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्षा पूजा हेगडे, माजी तालुका पंचायत सदस्य मंजुनाथ हिरवे, वसपाल बोके, बाळू साळुंके, शिवानंद पाटील, विनोद शास्त्री, सतीश बोके, पोपट पट्टणकुडे, महावीर चौगुले आदींसह महिला, मतदार, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AT Chougule यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
ಐತ್ ನೋಡ್ರಿ, 2-2 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕಿಮ್ಮತ್ ಇದ್ದು 5-5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಟೆಂಡರ್ ಮಾಡಿ ನಾವು 5-5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ತುಂಬ್ಕೊಂಡು ಅವು ಕೊಟ್ರು. ಈಗೆಲ್ಲ ಸೆಂಟ್ರಲ್ ನಿಂದ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ನಿಮ್ಗೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಕಮಾಂಡಿಂಗ್ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹೋಗ್ತೀವಿ.
ही दैनंदिन जीवनामधील अडीअडचणी आपण रोज बघत आहोत. विशेष करून आमच्या या माता भगिनींना मी सांगू इच्छितो, कुठल्याही भावनिक गोष्टींना भावनात्मक होऊन मतदान तुम्ही करू नका. देशाची आमची संस्कृती आहे, फार लवकर लोक भावनात्मक होतात आणि जुन्या गोष्टी विसरतात. जुन्या गोष्टी विसरू नका. 10 वर्षाच्या मागे जी परिस्थिती देशामध्ये होती ती लक्षात घ्या आणि आता या 10 वर्षात काय झालंय याचा सुद्धा तुम्ही कुठेतरी विचार केला पाहिजे. आज दैनंदिन जीवनामधील जीवन उपयोगी वस्तू जर बघितलं, अगदी डाळीपासून, तेलापासून, सिलेंडरपासून पेट्रोल डिझेलपर्यंतचे भाव जर तुम्ही देशामध्ये जर आज बघितला तर गगनाला भिडलेले. ज्या लोकांनी याचा गाजावाजा करून मनमोहन सिंगच्या सरकारवर आरोप करून 450ला सिलेंडर गेल्यावरती सिलेंडर लोकसभेला घेऊन गेले हे लोक, आज 1200 रुपयाला सिलेंडर जाऊन पोहोचलेला आहे. बरोबर आहे? तरी सुद्धा लोक गप्प आहेत. आज आपण काळाची गरज आहे ओळखायला पाहिजे. माझ्या माता भगिनींना विनंती आहे, तरुण मित्रांना विनंती आहे, विचार करून मतदान करा. जर या देशाचं भवितव्य बदलायचं असेल तर ते माता भगिनीच बदलू शकतात, हे मी ठामपणे आज या ठिकाणी सांगतो. आज विद्यमान खासदार असतील, आमच्या भागातल्या विद्यमान आमदार असतील, गेल्या 5 वर्षामध्ये लोकांनी त्यांना आशीर्वाद केला. दोघंही पदावर होते. दोन्ही राज्यात, केंद्रात आणि राज्यात सरकार भाजपचं होतं. त्यांना एक सुवर्ण काळ त्या ठिकाणी, सुवर्ण संधी त्या ठिकाणी चालू आली होती. त्यांच्या माध्यमातून आपल्या निपाणी मतदारसंघाचा काय विकास झाला याचा सुद्धा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. आज काँग्रेसच्या माध्यमातून आता माता भगिनी बसलेल्या आहेत. जे आश्वासनं निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं देण्यात आल्या त्या सर्व आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी आदरणीय सिद्धरामय्या साहेबांनी केलेली आहे. आज सुद्धा जे त्यांनी वचन दिलं होतं की सगळी वचन बोले तसे चाले, त्याची वंदावी पावले, त्या प्रकारे आज आपण त्यांचं परतफेड करण्याची वेळ लोकसभेच्या माध्यमातून प्रियंका जारकीहोळी यांना भरघोस मतदान करून या निपाणी मतदारसंघाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करायचा. आज 8,810 कोटीचा दावा निपाणी मतदारसंघामध्ये हे लोक करत आहेत. आम्ही कामं केली. अण्णा, 8,810 म्हणजे किती झालं तुम्ही सांगा. 54 खेडी आणि 2 शहर याचं डिवाइड करा, एक एक गावाला किती निधी जाईल, यामध्ये किती कायापालट होईल हे तुम्ही विचार करू शकता. आज पिण्याचा पाण्याचा प्रसंग, आज पिण्याचा मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. आज आपण भाग्यवान आहोत, दूधगंगेच्या काट्यावर दूधगंगेचं पाणी आपल्याला या ठिकाणी मिळतंय, परंतु आज डोंगर भागामध्ये आपल्याच मतदारसंघातला तो एक भाग आहे. आज एक वेळचं पाणी मिळायचं मुश्किल आहे. त्या डोंगरावर पाणी नेण्याचं आश्वासन यांनी पहिल्या इलेक्शनमध्ये दिले होते. त्याच्यानंतर 3 पिरियड झाले, अजून सुद्धा त्या नावातल्या त्या गोष्टीचा उल्लेख ते त्या ठिकाणी करत. अशा अनेक गोष्टी आहेत. आज रोजगार या ठिकाणी पाहिजे, महिलांना हाताला काम पाहिजे, युवकांच्या हाताला रोजगार पाहिजे, या माध्यमातून उद्योगधंदे आणू शकले असते, परंतु न काय करता, उद्योगधंदे न काय करता फक्त आपला आणि आपल्या कामाचा खोटा उहापोह या मतदारसंघात हे करत आहे. आज निपाणी शहर हे जिल्ह्यातलं 2 नंबरचं शहर आहे, आपला तालुका आहे निपाणी. आणि आज जर निपाणीत जाऊन बघितलं तर काय आहे तुम्ही सुद्धा विचार करा. राष्ट्रीय महामार्गावरचं शहर आहे. या शहरामध्ये कुठल्या पद्धतीचं त्या ठिकाणी विकास होणं गरजेचं होतं. आज सुद्धा आपल्या खेड्यातली मुलं कॉलेजच्या निमित्ताने निपाणीला जातात. निपाणीला गेल्यावर एक क्रीडा संकुल मुलांच्यासाठी नाही, वृद्धांसाठी एक पार्क नाही, महिलांसाठी काही त्या ठिकाणी सोय नाही, एक हायटेक हॉस्पिटल निपाणीला पाहिजे होतं ते हॉस्पिटल नाही.
काय निपाणीचा विकास केला यांनी, त्याचं उत्तर त्यांच्या कामातून त्यांनी द्यायला पाहिजे. खऱ्या अर्थानं संजू अण्णांनी सांगितल्यासारखं 3 इलेक्शन 3 मुद्द्यावर लढवले आणि आज राम मंदिरचा मुद्दा ते घेऊन आले. रामाच्या विरोधात इथं कोणी बसलेले आम्ही कोणीही नाही, आम्ही सुद्धा राम भक्तच आहे. परंतु त्याचा उहापोह करून त्याच्या जीवावरती तुम्ही मतं मागता, एकही गोष्ट विकासात्मक गोष्टीवर तुम्ही बोलत नाही, फक्त भावनिक मुद्द्यांना हात घालून मतं मागण्याचा प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी चालवला आहे. आज सगळ्यांना माझी विनंती आहे, एका मताला सुद्धा एवढं महत्व आहे, आपल्या एका मतानं या देशाचं भवितव्य बदलत असतो. कुठल्याही आमिषाला बळी न पडता देशामध्ये काय चाललंय या ज्वलंत प्रश्नावरती तुम्ही विचार करा आणि मग आपलं मत त्या पक्षाला द्या. मी सगळ्यांना सांगू इच्छितो या ठिकाणी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ही असा पक्ष आहे, समाजातल्या सर्व घटकांना एकत्रित घेऊन जाणारी पक्ष आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली, करत असताना समाजातल्या सर्व घटकांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम, 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन जाण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्याच प्रकारे काँग्रेस असून दे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असून दे, या सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न जर कोण केले असतील तर ते हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बघा, तुम्ही कुठलंही कार्य करत असताना सगळ्या समाजाला समान हक्क याचा प्रयत्न या दोन्ही पक्षांनी तरी आज मिळून ती निवडणूक लढवत आहेत. इंडिया आघाडीच्या माध्यमातून ती निवडणूक लढवत आहेत. आज आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक लोकांची नजर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठली भूमिका घेणार त्याकडे अनेकांचं लक्ष होतं. सुरुवातीला ज्यावेळेला लोकसभा निवडणूक जाहीर झाल्या त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय करणार असा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये होता आणि त्यात एक बातमी आली, उत्तम पाटील भाजपच्या वाटेवर. लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, परंतु या गोष्टीचा सुद्धा उलगडा मी तुमच्या समोर करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला उत्तम पाटील यांचं पाऊल भाजपच्या वाट्यावर असं ज्यावेळेला म्हटलं ते काय चुकीचं नाही, मी ते जाहीर केलेलं आहे. ज्या वेळेला मागच्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकी झाल्या आणि या निवडणूक लढवत असताना आम्ही दोन्ही पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवल्या. आनंद काँग्रेसच्या विरोधात आणि भाजपच्या विरुद्ध आम्ही निवडणूक लढवली. त्यामुळे साहजिक आहे दोन्ही पक्ष आमच्याकडे येणार.
आम्हाला पाठिंबा द्या म्हणणार. दुर्दैव एवढंच आहे की काँग्रेस पहिले यायला पाहिजे होतं, परंतु भाजप आलं वसपालांना काय करायचं? भाजपवाले आले माझ्याकडे, आम्हाला मदत करा म्हणून. परंतु मी सातत्याने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की कुठलाही निर्णय घेत असताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा उत्तम पाटील कुठला निर्णय घेत नाही. आणि ज्या प्रकारे मी सगळ्यांची मीटिंग बोलवली, त्यानंतर सतीश अण्णांनी मला जाहीर प्रवेश करा काँग्रेसमध्ये असं सांगितलं, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे. आज आपलं स्वतंत्र अस्तित्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या निपाणी मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे आणि कुठल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम हा उत्तम पाटील भविष्यामध्ये निश्चितपणानं करणार. आज जर आम्ही तुमच्याशी हात मिळवणी केली असती तर कुठला मतदारसंघ उद्या जिल्हा परिषदमध्ये आम्ही सोडायचा आणि तालुका पंचायतची कुठली सीट सोडायचा हा प्रश्न आणि निर्माण झाला असता. त्यामुळं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये सन्मानपूर्वक वागणूक त्या ठिकाणी काँग्रेसमधून मिळावी एवढीच मागणी मी सतीश अण्णांच्याकडे केली. जे आमची कामं असतील संजीवांना, ते आमची कामं सर्व व्हायला पाहिजेत. ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಏನಿದೆಲ್ಲ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾ ಸತೀಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಇಷ್ಟೇ ಒಂದು ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ನಾ ಬೇರೆ ಏನೂ ಅವ್ರ ಕಡೆ ಕೇಳಿಲ್ಲ. ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಯಾವುದು ಕೆಲಸ ತಗೊಂಡು ಹೋಗೋದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಏನು ಕೆಲಸ ಹೋದ್ರೆ ನಮ್ಮ ಮತಕ್ಷೇತ್ರ ಇರ್ಲಿ, ನಮ್ಮ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಅಷ್ಟ, ಸಾರ್ವಜನಿಕ ಕೆಲಸ ತಗೊಂಡು ಹೋಗೋದಷ್ಟೇ ನಾನು ಹೋಗ್ತಿರ್ತೇನೆ. ನಾ ಸತೀಶಣ್ಣ ಅವ್ರಿಗೆ ಇಷ್ಟೇ ಕೇಳಿದೆ, ನಮ್ಗೆ ಏನು ಬೇಡ, ನಮ್ಗೆ ಯಾವುದು ಪದ ಬೇಡ, ಯಾವುದು ನಾಮಿನೇಷನ್ ಬೇಡ, ಭವಿಷ್ಯದಾಗ ನಿಮ್ ಸಹಕಾರ ಅಷ್ಟಿರ್ಲಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗಾಗಲೇ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೀವು ನೋಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಖರೆ ವೈರಿ ಅಂತೇಳಿ ಯಾರು ನೋಡ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವ್ರು ನೋಡಾಕ, ಇವ್ರು ಈರ್ಷ್ಯ ನಮ್ ಕೂಡ ಮಾಡಾಕ. ನಾವು ಇವ್ರ ಜೊತೆ ಯಾವಾಗಲೂ ಈರ್ಷ್ಯೆ ಮಾಡಿಲ್ಲ. ನಾವ್ ಯಾವತ್ತೂ ನಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕರ್ತ ಅಂತೇಳಿ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕೂತವ್ರು, ನಾವೆಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸಲುವಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವರು का ಸರ್? आणि या भावना त्यांच्या मनामध्ये का आल्या? ಯಾವತ್ತು ನಾನು ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಟಿಕೆಟ್ ಕೇಳಿದ್ದೆ, ನನಗೆ ಟಿಕೆಟ್ ತಪ್ಪು ಹೋಯ್ತು. ನಮ್ಮೊಳಗೆ ಎರಡದು ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ನಾವು ಈ ಕೂಡಿ ಇರ್ತಿದ್ದ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬೇರೆ ಚಿತ್ರ ಇರ್ತಿತ್ತು. ನಾ ಸತೀಶನಾಗ ಹೇಳಿದೆ, ನೀವು ನನಗೊಂದು ಟಿಕೆಟ್ ನೀವು ನೋಡಿದ್ರಿ, ಯಾರಿಗೆ ಹೆಚ್ಚು ಮತ ಬಿದ್ದು ಯಾರಿಗೆ ಕಡಿಮೆ ಬಿದ್ದು ಅದು ನೀವು ನೋಡಿದ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ನನಗೆ ಟಿಕೆಟ್ ಕೊಡ್ತೀರಂದ್ರ ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿನೇ ಬರ್ಲಾಗ್ತಿತ್ತು. ಅವ್ರ MP ticket ತಗೊಳಾಗ್ತಿತ್ತು ಈ ಸಲ. ಯಾಕೆ ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು? ಇದನ್ನು ನೀವೆಲ್ಲರೂ ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ. ಸತೀಶನಾಗ ಹೇಳಿದನ್ನ, ಇಂಥ ಅನ್ಯಾಯ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಆಗಬಾರ್ದು. ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಗೈತಿ, ನಾವು ಸಹನ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಇವಾಗ. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಇಂಥ ಅನ್ಯಾಯ ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಆಗಬಾರದು. ನಮಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗಬೇಕು, ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಕೆಲಸ ಆಗ್ಬೇಕು. ಸರ್ಕಾರದಿಂದ ಏನು ಏನು ಬಂದ್ರೆ, ಮ್ಯಾಗಿಂದ ಏನು ಅನುದಾನಗಳು ಬಂದ್ರೆ ನಮ್ಮ ವಿಚಾರ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಅಷ್ಟೇ ನಾ ಬೇಡಿಕೆ ಅವ್ರ ಮುಂದೆ ಇಟ್ಟಿದ್ದೇನೆ.
ನಮ್ಮೆಲ್ಲ ತಾಯಂದಿರಿದರು, ಅಣ್ಣ ತಮ್ಮರಿದರು, ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರಿದ್ದರು. ನಾಳೆ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ಶರತ್ ಚಂದ್ರ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬ್ರ ಒಂದು ಸಭೆ ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಒಂದು ಸಭೆ, ದೊಡ್ಡ ಸಭಾ ನಾವು ನಿಪ್ಪಾಣಿಯಲ್ಲಿ ಮಾಡೋನು. ನೀವು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಅಲ್ಲಿ ಬರಬೇಕು. ಆ ಸಭಾವನ್ನು ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಿ ಆ ದಿವಸ ನಾವು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಬೆಂಬಲವನ್ನು ಅಲ್ಲಿ ಕೊಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ ಕಡೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೇಳು.